नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने मोठे यश मिळवलं तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसलाय. त्यानंतर आता भाजप महाविकास आघाडीला धक्का देण्याच्या तयारीत आहे. भाजपमधील वरिष्ठ सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विधानसभेतील दारुण पराभवानंतर मविआतील काही खासदार हे भाजपच्या संपर्कामध्ये आहेत आणि लवकरच महाविकास आघाडीतील काही खासदार राजीनामा देणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. भाजप महाराष्ट्रामध्ये mission lotus राबवणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही खासदार भाजपच्या संपर्कात असल्याचं भाजपने दावा केला आहे. या बातमीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे काही खासदार संपर्कात असल्याचा भाजपचा दावा आहे. काही खासदार राजीनामा देण्याची शक्यता असल्याच्या चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत. यासोबतच विधानसभा निवडणुकीनंतर मविआच्या खासदारांमध्ये चलबिचल असल्याच्या चर्चा आहेत. मविआचे खासदार भाजप आणि इतर पक्षाच्या संपर्कात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार संपर्कात असल्याची माहिती भाजपच्या गोटातून समोर येते. राजीनामा देऊन पोटनिवडणुकीला समोर जाण्यासंदर्भातली चर्चा पाहायला मिळते. लोकसभेला महाराष्ट्रामध्ये भाजपला यश मिळालं नव्हतं, त्या पार्श्वभूमीवर भाजपकडून mission lotus राबवलं जाणार असल्याच्या चर्चा आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला राज्यामध्ये मोठा धक्का बसलाय. भाजपने 28 जागा लढवल्या, त्यापैकी 9 जागांवर त्यांना विजय मिळाला, तर महायुतीला राज्यामध्ये 17 जागांवर विजय मिळाला आहे. महाविकास आघाडीला 30 जागांवर विजय मिळालाय, तर एका जागी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विजय झाला. त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला आहे. भाजपच्या मिशन लोटसवर बोलताना संजय राऊत म्हणतायत की भारतीय जनता पक्ष अशी कोणतीही ऑपरेशन्स करू शकतो. त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे मोठी यंत्रणा आहे. दहशत निर्माण करून अशा प्रकारे माणसं फोडणे हे काम ते करू शकतात. याआधी सुद्धा त्यांनी एकनाथ शिंदेसारख्या किंवा अजित पवार यांच्यासारखे लोक त्यांच्यासोबत नेलेले आहेत. ते देखील भीतीपोटीच भाजपसोबत गेले. ते काय ऑपरेशन लोटस होतं का नाही, ते तर ऑपरेशन डर होतं. पळून घाबरून गेले, भीती दाखवायची आणि पळवायची आणि मग तुम्ही तिथे गेल्यावर सर्व खटले मागे घ्यायचे, तुमची जप्त केलेली संपत्ती परत द्यायची, हे त्यांचे धंदे आहेत. नैतिकता नावाचा कोणताही प्रकार मला भारतीय जनता पक्षाच्या सत्तेमध्ये दिसत नाही, असं संजय राऊत यांनी टोला लगावलाय. सत्ताधारी सभागृह चालू देत नाही हे फार आश्चर्यकारक आहे. सभागृह चालू देण्याची जबाबदारी सत्ताधारी पक्षाची असते. गौतम अदानी विषय हा कोणाचा व्यक्तिगत विषय नाहीये. अमेरिकेच्या न्यायालयानुसार आम्ही अदानी मुद्द्यावर बोलायला उभे राहिलो तर आम्हाला बोलू देत नाही. आता जॉर्ज सोरोसवर सभागृह चालू देत नाही. भारताच्या इतिहासामध्ये अशा घटना कधीच घडल्या नाही. विरोधी पक्षाची अवहेलना करायची ही कुठली लोकशाही आहे? राज्यसभा सभापती पक्षपातीपणा करतायत, आमच्याकडे अविश्वास ठराव मांडण्याशिवाय पर्याय नव्हता, असंही अविश्वास ठरावाबाबत संजय राऊत यांनी वक्तव्य केलं आहे. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी याबद्दल महाविकास आघाडीमधील खासदार आणि आमदार भाजपच्या संपर्कात आहेत. महाविकास आघाडीचे खासदार ज्या ठिकाणी आहेत, विशेषतः शरद पवार साहेबांचे खासदार जिथे आहे तिथे महायुतीचे आमदार निवडून आले. त्याचबरोबर विकास हाही त्यांच्यासाठी महत्वाचाच आहे.
जर आपलं राजकीय भविष्य नीट व्हावं असं त्यांना वाटत असेल, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामं करणं प्राधान्याचा विषय असणार आहे. स्वतःचं राजकीय भविष्य, कार्यकर्त्यांचा आग्रह, ज्यासाठी निवडणूक लढवतो तो विकास, अशी मानसिकता असेल तर यासाठी शरद पवार साहेबांचे खासदार अशी भूमिका घेऊ शकतात. आपल्याला विकास हवा असेल तर सत्तेच्या माध्यमातून गतीनं विकास करता येतो. केंद्रात नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं भक्कम सरकार दोन्ही ठिकाणी आहे, त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय होऊ शकतो. शरद पवार साहेबांचे असतील किंवा मविआचे खासदार आमच्या नेतृत्वाच्या संपर्कात राहण्याची शक्यता आहे, असं प्रवीण दरेकर म्हणाले. भाजपचं केंद्रातलं सरकार हे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या लंगड्या कुबड्यांवर उभं आहे. त्यांना कायम भीती आहे त्या कुबड्या कधीही गळून पडतील, त्यामुळे असे प्रयत्न सुरू आहेत. भाजपला नैतिकता नाही, त्यामुळे असे प्रयत्न सुरूच राहणार. ईव्हीएमच्या जोरावर पुन्हा येईन म्हणणारे लोक आले आहेत. अनैतिक सरकारचे असे प्रयत्न चालूच राहणार आहेत, असं विद्या चव्हाण म्हणाल्या. केंद्रातील सरकार मजबूत नाही, त्यामुळे त्यांचे असे प्रयत्न सुरू राहतील, मात्र त्यांना यश मिळणार नाही. आमचे खासदार ठाम राहतील, असंही विद्या चव्हाण म्हणाले आहेत. भाजपच्या मिशन लोटसवर मविआ आणि भाजप या दोन्ही पक्षातल्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. आता खरंच मविआतले खासदार सत्तेच्या लालसेपोटी किंवा विकासासाठी भाजपशी युती करणार का, हे पाहणं महत्वाचं ठरेल. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.